C MARATHI, चर्चाही होणारच.
वीर बाजीप्रभू देशपांडे आणि वीर शिबा काशीद या स्वराज्यनिष्ठांनी स्वकर्तव्यासाठी मृत्यूला कवटाळलं आणि पन्हाळगडाच्या कड्यावर तेजस्वी इतिहास कोरला. आज खासदार छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांच्या स्मृतीस्थळी पुष्पहार अर्पण करून अभिवादन करताना मन अभिमानानं आणि कृतज्ञतेनं भरून आलं. हे केवळ एक पूजन नव्हे, तर त्या माग त्या त्यागाचं स्मरण आहे, ज्यांना आपल्याला स्व ओळख दिली. या मावळ्यांचं जीवन आणि मृत्यूही शिवरायांच्या स्वप्नासाठी अर्पण झालं आणि त्यांची परंपरा आज आपल्याला ध्येय, शौर्य आणि निष्ठेची वाट दाखवते. या प्रसंगी माजी जिल्हा परिषद सभापती प्रवीण यादव, नाभिक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष सयाजीराव झुंजार, जिल्हाध्यक्ष काशीद साहेब, माजी स्थायी समिती सभापती विजय सूर्यवंशी, माजी जिल्हा परिषद सदस्य महेश चव्हाण, शिरोलीचे उपसरपंच सुरेश यादव, संघटनेचे पदाधिकारी संतोष चव्हाण यांच्यासह कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, शिवभक्त, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.